मंडळी नमस्कार. आज आमच्या घरात भाजी मंडई आहे. भाजी आणलेली आहे तिची आज इथं मंडई लागणार आहे.
भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी. कोणाकोणाला भाजी पाहिजे? हा ढीग आहे, मी घेतलाय 80 रुपयाला, तुम्हाला 50 रुपयाला घ्या.
आणि बुडवायचा धंदा काढलेला आहे इथे. 80चं 100ला विकतात, 80चं 50ची ऑफर म्हणजे लवकर धंदा सपाट होणार.
आम्ही तुम्हाला काय काय किती कितीला आणले सांगते ना, त्याच्या नेहमी किंमत देऊन ही भाजी घेऊन जा. आज ना खरंच मार्केटमध्ये गेले होते, खूप दिवस झाले मार्केटमध्ये जायलाच मिळालं नव्हतं. तर मग मिस्टर पण लवकर आले होते, मग म्हटलं चला जरा मार्केटमध्ये जाऊन येऊया आणि जरा भाजी आणि कांदे वगैरे घेऊन येऊया. तर सकाळी मिस्टरांनी ऑफिसमधून येता वेळी ना कांदे घेऊन आले होते. तर त्यांनी आणले होते 80 रुपये किलोनी आणि मी आता आणले फक्त 50 रुपये किलोनी. कसं कसं लय भारी वाटलं मला. म्हणजे
कामं सांगायची नाहीत घरात.
म्हणजे मी ना स्वस्त भाजी आणली ना, त्याच्यामुळे ना मला एकदम भारी वाटलं. मी 50 कांदा आणला, मिस्टरांनी 80 आणला, है ना? कसं वाटतंय? मी काय काय आणले सांगू तुम्हाला? टॅमॅटो आणले 2 किलो एकदम, ते पण थोडेसे कच्चे आणि खरं आहे थोडेसे कच्चेच आणले, जास्त पिकलेले घेतलेले नाहीत कारण की मी एकदम घेतले ना, तर त्याच्यामुळे टॅमॅटो आणले.
स्टॉल कुठे आहे?
स्टॉल हा काय स्टॉलच आहे की नाही, लावतात काय असं स्टॉलला लावायचं असतं की
आता लावू नको, जेवण झोपायचं आता.
<laughs> तर ना हे 2 किलो टॅमॅटो आणलेत, 40 रुपये किलो टॅमॅटो. तर हे 2 किलो टॅमॅटो आहे. आणि मिस्टरांनी सकाळी थोडे कांदे आणले होते आणि मी थोडे आत्ता आणले.
आणि आज मेन म्हणजे वाटाणा मिळाला, आज सीझनचा वाटाणा सुरू झाला आहे, आपला आवडता.
सीझन महाग आहे, 120 रुपये किलो आहे, तरी देखील मी वाटाणा घेतला कारण की ह्या आमच्या खडूसला वाटाण्याची भाजी खूप आवडते. तर मग म्हटलं असू दे, वाटाणा घेतला. परत कारली घेतली, आलं घेतलं, लोणचं घेतलं, पापड घेतलं, कढीपत्ता घेतला, काकडी घेतली, मटकी घेतले, फुलं घेतले, कोबी घेतलाय, भेंडी घेतले. आणि महत्त्वाचं खायला खायला जे की मला किती दिवस झाले सांगत होते जाऊया आपण दोघं जण, जाऊया आपण दोघं जण. आणि हा ही एवढी मोठी ही चवळीची शेंग, तर ती पण घेतले. आणि भाजीचे आहेत ते कट करून त्याचे दाणे नसतात.
भाजीच आहेत ना ते? सुकलेलं आहे ते, तसे ते एकदम बारीक असं भाजी करायची फक्त.
नाही, हे नाही, हे चिरून भाजी करतात.
मोडून तेच भाजीच करायची, ती वेगळी सुकल्यानंतर येते ते.
हा. हा, मग ते ही आहे. तर त्यांना मी रेसिपी पण विचारून आले कशी करतात.
वाटाणा आणखीन घ्यायला पाहता आपण.
काय?
वाटाणा अजून घ्यायला पाहिजे.
थांबा ना.
बटाटा घालून करायला तो.
एक वेळ वाटाणा बटाटा आता एक वेळ देते तुम्हाला करू जरासं. आता पहिल्यांदाच आज मार्केटमध्ये वाटाणा आला सीझनचा हा, म्हणजे आत्तापासून सीझन वाटाण्याचा चालू झालाय. आणि गौरांगला आणि ह्यांना दोघांना पण वाटाणा बटाटा किंवा वाटाणा पनीर ह्या भाज्यांना खूप आवडतात. तर मग म्हटलं बाकीच्या भाज्या नाही घेतल्या तरी चालतील, पण वाटाणा घेऊया. तर मी आता सांगू तुम्हाला किती कितीला काय काय आणलंय. हा गड्डा 20 रुपये, फुलं 20 रुपये, हे आलं आहे ते अर्धा किलो, अर्धा किलो असं ना, अर्धा किलो 80 रुपये, हे 30 रुपये. का हे काय कडू काकडी नाही, कारलं.
काकडी, गाजर.
हे इकडे काकडी आहे.
बघितलं तुला येतं का नाव?
<laughs> नाही, ते कारलं. आणि हे 100 रुपयाचा वाटाणा, 120 रुपये होता पण 100 रुपये किलोचा वाटाणा. ह्याच्यामधले एक पाव किलो आणि थोडेसे दाणे निघतील, एवढे पण दाणे निघणार नाहीत. आणि भेंडी 40 रुपये पाव किलो. पुन्हा हे चवळीच्या शेंगा 30 रुपये पाव किलो. ओके. आणि काय घेतलं, हे पाव किलो घेतलं, 40 रुपये मटकी पाव किलो.
स्वस्त झाले इलेक्शन झाल्यामुळे सगळ्या भाज्यांचे दर कमी झालेत सगळे आता.
80 रुपये, हा 80 रुपये हे टॅमॅटो.
लसूण कसा?
लसूण 120 रुपये
काय?
पाव किलो.
हां, तेच सांग. लोकांमुळे स्वस्त झालं म्हणतील.
नाही, 120 रुपये पाव किलो. कांदे 50 रुपये. कढीपत्ता 5 रुपयाचा कढीपत्ता घेतलाय मी फक्त, कारण की मला ओलाच कढीपत्ता आवडतोय, सुका झाला की कढीपत्त्याला चव राहत नाही, त्याच्यामुळे.
1,500 महिन्याला लाडक्या बहिणीचे, 3,000 भाजीला. घ्या 1,500.
3000 मध्ये पण आता मी हे एवढीशी आणले, 500 रुपये संपलेत.
सांगतो ते 1,500 दिले तुमच्या.
फक्त लसूण मी थोडीशी ओतली त्याच्यामध्ये, लसूण घेतलेली ती.
महिन्याला 5,000 पुरत भाजीला पुरत नाही.
होय ना, बघा ना. आणि ते काय मला पिशवी दिसेना पण एवढंसं. आलं मी ना पेस्ट करायला घेतले जरा जास्त. आणि ह्यांच्या ना आल्याचा, आमचे मिस्टर इंडिया आल्याचा चहाशिवाय चहाच पित नाही, त्याच्यामुळे हे आलं मला हे घ्यावंच लागतं, पर्याय नसलं कितीही महाग होऊ देत आलं घ्यावंच लागतं. तर हे बघा, हे आजचा आमचा असा एवढासा बाजार. आता हे लावून वगैरे घेते. आणि मला सांगा तुमच्या तिकडे माळवं स्वस्त आहे का, आहे का ते सांगा. आणि आमचं आज साहेबांनी मी स्वस्त आणलेला आहे कांदा. ओ ओ हॅलो, तुमच्यापेक्षा मी स्वस्त आणलाय कांदा.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही 80-30 रुपये एक्स्ट्रा घालवलात, तुमचे मी 30 रुपये वाचवलेत.
परत काम तेवढं सांगू नको परत कुठलं.
30 रुपये मी तुमचे वाचवलेत.
तेच की बरं झालं.
हा, आता असू दे, बस झाले, हे लावून ठेवते. चला, टाटा, बाय बाय.